5, 6-6 महिने मुलींना पिरियड येत नाही आणि मुली घरीच थांबतात. तसं नाही व्हायला पाहिजे. तेल आणि साखर हे त्याच्यामुळे वजन वाढणार आहे. वजन वाढलं की परत PCODचा त्रास सुरू होण्याची शक्यता जास्त असते. स्त्रियांमध्ये मग स्त्रीबीज तयार होत आहे की नाही, ओव्ह्युलेशन स्टडी करतायत, हॉर्मोन्सच्या स्टडी करतायत किंवा दोन्ही ट्यूब्स ओपन आहेत की नाही हे बघतोय आपण. त्या लवकरात लवकर तुम्हाला प्रेग्नन्सी प्लॅन करता येईल तेवढी करावी.
तुम्ही करायला हवी. नमस्कार, my mahanagar Maniniमध्ये तुमच्या सगळ्या जणांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. गेल्या काही वर्षांपासून कपल्समध्ये, विशेषतः नवीन जोडपी जी आहेत त्यांच्यामध्ये एक समस्या खूप कॉमन झाली आहे. ती समस्या आहे मूल न होण्याची. काय आहेत यामागची कारणं हेच जाणून घेण्यासाठी आज आम्ही नाशिकमध्ये आलो आहोत आणि याच विषयावरती आपण आज बोलणार आहोत डॉक्टर नलिनी बागुल यांच्याशी. डॉक्टर नलिनी बागुल, आमच्या कार्यक्रमात तुमचं खूप खूप स्वागत.
नमस्कार.
डॉक्टर नलिनी यांचा परिचय करून द्यायचा म्हणजे त्या नाशिकमध्ये राहतात आणि नाशिक येथील त्या सुप्रसिद्ध अशा gynecologist आहे. गेली अनेक वर्ष त्या या व्यवसायात काम करत आहेत. अनेक घरात त्यांनी नंदादीप तेवत ठेवलेला आहे आणि हेच त्यांच्या कामाची पोचपावती आहे. आज याच विषयावरती म्हणून आपण त्यांच्याशी थेट संपर्क साधला आहे. आज आपण त्यांच्याशी गप्पा मारत आहोत. मॅम, मूल न होणं याची कारणं खूप असतात, पण गेल्या काही वर्षांपासून काही कारणं ही खूप कॉमन आहेत, जी लाईफस्टाईलशी कनेक्टेड आहेत.
बरोबर आहे.
काय आहेत नेमके यामागचं कारण?
खरं म्हणजे वंध्यत्व हे आजकाल खूप बघायला मिळतं आहे. कारण लाईफस्टाईल चेंजेस म्हणजे आता आजकाल काय झालंय की बसूनच जॉब्स आहेत. त्या लाईफस्टाईलमुळे पण होत आहेत. त्यामुळे वजन वाढतंय. वजन वाढल्यामुळे नंतर मग पुढच्या बाकीच्या तक्रारी येतात. पिरियड्सच्या इरेग्युलर सायकल्स होत आहे, PCOD होत आहे, त्याच्यामुळे सुद्धा वंध्यत्व येतं आहे. दुसरं म्हणजे लेट मॅरेजेस, म्हणजे उशिरा लग्न होणं. उशिरा लग्न झाल्यामुळे पुढचं पण मग करिअरच्या मागे लागल्यामुळे 4-5 वर्षाचा गॅप येतोय आणि परत ॲक्चुअल म्हणजे ज्या वेळेला प्रेग्नन्सी पाहिजे 30च्या आतमध्ये एकतरी प्रेग्नन्सी पाहिजे ती होत नाही आहे. आणि मग नंतर जेव्हा पाहिजे तेव्हा आता आज आणि आत्ता पाहिजे, म्हणजे हे एका महिन्यात किंवा 3-4 महिन्यातच पाहिजे असं आहे. हे असं कधीच प्रेग्नन्सी राहत नाही आहे. त्यामुळे आणि दुसरी गोष्ट म्हणजे स्ट्रेस. आजकाल प्रत्येकीला स्ट्रेस आहे, कुठल्या ना कुठल्या गोष्टीच्या मागे, म्हणजे एक तर ऑफिसचा स्ट्रेस, घरातला स्ट्रेस आणि मुलं झाल्यानंतर मुलांचा स्ट्रेस, त्याच्यामुळे सुद्धा हे वंध्यत्वाचं प्रमाण वाढलेलं आहे.
आणि मुली करिअर करतायत.
दुसरं असं की PCOD, फायब्रॉइड्सच्या गाठी पण आजकाल प्रमाण वाढायला लागलेलं आहे. एंडोमेट्रिओसिस म्हणजे ज्यांच्या याच्यामध्ये पोटात खूप दुखतंय ते पण एंडोमेट्रिओसिसमुळे सुद्धा वंध्यत्वाचं प्रमाण वाढायला लागलेलं आहे. त्यामुळे बेसिकली लाईफस्टाईल जर चेंज केली तर हे वंध्यत्वाचं प्रमाण थोडंसं कमी होऊ शकतं.
आता आपण बोलत आहोत की मूल न होण्यामागे अशी अनेक वेगवेगळी कारणं आहेत. PCOD हे त्याच्यातलं एक महत्त्वाचं कारण आहे. पण हे PCOD म्हणजे नक्की काय?
PCOD म्हणजे ह्याच्यामध्ये पॉलिसिस्टिक ओव्हेरियन डिसीज, यामध्ये स्त्रीबीज तयार होत नाही. म्हणजे जेही सुरुवातीला कमी स्त्रीबीज असतात, मग नंतर मग ते वाढत जातात, त्याचा साईज वाढत जातो आणि ॲक्चुअल साईज झाल्यानंतर ते बीज बाहेर पडतं त्या फॉलिकलमधून. पण हे साईजच वाढत नाही, कारण चुकीचे हॉर्मोन्स येतात. चुकीचे म्हणण्यापेक्षा मेल टाईप ऑफ हॉर्मोन्स जास्त असतात ह्यांच्यामध्ये, LH जास्त असतं, मेल टाईप ऑफ हॉर्मोन्स जास्त असतात. त्यामुळे तुम्ही बघा PCODचे पेशंट्स म्हणजे ओबेस, म्हणजे काही खूपच लठ्ठ असतात, काही खूप बारीक असतात. दुसरी गोष्ट म्हणजे पिंपल्स येतात किंवा काहींना दाढी मिशा म्हणजे थोडेसे लव आलेली असते.
हो, पुरुष.
तर हे सगळं काही प्रमाण वाढल्यामुळे त्याला PCOD म्हणतात. मग त्या ह्याच्यामध्ये जर तुमचं लाईफस्टाईल जर चेंज केली, एक्सरसाइज, डाएटमध्ये चेंज केलं, तर हे PCOD जरी असलं फॅमिलीमध्ये तरीसुद्धा त्याचा परिणाम दिसत नाही. आजकाल तुम्ही बघितलं असेल की शाळेतसुद्धा जवळजवळ कुणालाही स्कूलमध्ये विचारलं ना किती जणांना तुमच्या रेग्युलर पिरियड्स येतात, तर जवळजवळ 66% लोकांना इरेग्युलर पिरियड्स आहेत.
बरोबर.
म्हणजे ऑलमोस्ट PCODचं प्रमाण जरा वाढलेलंच आहे.
म्हणजे PCODमध्ये जेव्हा म्हणजे सगळ्यात पहिले मुली जेव्हा प्युबरिटी येते, म्हणजे जेव्हा पहिली पाळी येते, तेव्हा पहिल्या पाळीनंतर दुसरी पाळी ही केव्हा येणं अपेक्षित आहे?
जेव्हापासून पिरियड येतात तेव्हा पहिले 2 वर्ष पिरियड हे इरेग्युलरच असणार आहे आणि ते इरेग्युलर असले तरीसुद्धा काही काळजी करण्याचे कारण नाही आहे. पण 2 वर्षानंतर मग मात्र रेग्युलर यायला पाहिजे. जर ते रेग्युलर नसतील तर डॉक्टरांचा सल्ला घ्या. बरेचशा वेळेला काय होतं माहिती आहे का, 5-5, 6-6 महिने मुलींना पिरियड येत नाही आणि मुली घरीच थांबतात. तसं नाही व्हायला पाहिजे, कारण मग नंतर मग पुढे कॅन्सरचा धोका वाढतो. त्यामुळे प्रत्येक वेळेला जर 2 महिने झाले, 2 महिन्यापर्यंत वाट बघा, पण 2 महिने झाले नाही येत असेल पिरियड तर मग मात्र डॉक्टरांचा सल्ला घेणं जास्त गरजेचं आहे.
आपल्याला PCODचा त्रास सुरू झाला आहे असं या मुलीच्या हे लक्षात केव्हा यायला लागतं, म्हणजे अंदाजाने?
एक तर पहिल्यांदा 2 वर्षानंतर इरेग्युलरच पिरियड्स राहिले, पिंपल्स जास्त यायला लागलेले आहेत. नंतर दुसरी गोष्ट म्हणजे नको तिथे लव यायला लागले, म्हणजे की चेहऱ्यावर, मिशी म्हणजे नाकाच्या खाली असं ते जर लव येत असतील तर त्या वेळेला समजायचं की आपल्याला PCOD कदाचित असू शकतं.
चेहऱ्यावरती, नाकाखाली.
पण मग आपण सोनोग्राफी करतो, सोनोग्राफीमध्ये त्याचं निदान होऊ शकतं.
मग ट्रीटमेंटने वगैरे म्हणजे PCODचा त्रास कमी होतो की तो राहतो पण पिरियड पण रेग्युलर येतात असं आहे?
हो. नाही, ट्रीटमेंटमुळे ना आणि ट्रीटमेंटपेक्षाही महत्त्वाचं म्हणजे लाईफस्टाईल आहे. म्हणजे बेसिकली एक्सरसाइज आणि डाएट ह्याच्यावर खरं अवलंबून असतं. एक्सरसाइज म्हणजे कमीत कमी आठवड्यातून 5 दिवस म्हणजे जवळजवळ 150 मिनिटं का होईना व्यायाम केला पाहिजे. म्हणजे रोज अर्धा तास तरी व्यायाम केला पाहिजे.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे ह्याच्यामध्ये डाएटमध्ये जास्त कॅलरीजचे पदार्थ घ्यायचे नाही आहेत.
नाही घ्यायचे.
नाही घ्यायचे आहे. जास्त प्रोटीन्स घ्यायचे आहेत आणि फायबर जास्त घ्यायचं आहे. फायबर म्हणजे पालेभाज्या जास्त खा, तुम्ही मोड आलेली कडधान्य, फळं खायची आहे आणि वेगवेगळे नट्स म्हणजे तुमचे बदाम, काजू, बदाम वगैरे ते सगळं ते घ्यायचं आहे.
फळं.
ही जर लाईफस्टाईल केली आणि तेल कमी करायचं आहे, साखर बंद करायची. म्हणजे तेल आणि साखर हे त्याच्यामुळे वजन वाढणार आहे. वजन वाढलं की परत PCODचा त्रास सुरू होण्याची शक्यता जास्त असते.
PCODचा त्रास हा साधारणतः वयाच्या कितव्या वर्षापर्यंत होऊ शकतो?
PCODचा त्रास हा वयाच्या जवळ-जवळ जोपर्यंत पिरियड आहे तोपर्यंत म्हणजे 50 पर्यंत सुद्धा असू शकतो तो त्रास.
ओ हो. ओके.
कारण हे सुरुवातीला तरी आपण म्हणतो की इरेग्युलर पिरियड्स नंतर तुम्हाला हे पिंपल्स यायला लागलेत किंवा तुमचं हे केस नको तिथे केस येत आहेत. तर हे सोडून सुद्धा नंतर जसं वय वाढतंय तसं डायबिटीसचं प्रमाण वाढायला लागलंय, ब्लड प्रेशरचं प्रमाण वाढलंय आणि ओबेसिटीमुळे होणारे परत पुढचे प्रमाण वाढत आहे.
वाढते आजार.
तिसरी गोष्ट म्हणजे मी तुम्हाला आत्ता मगाशी सांगितल्याप्रमाणे 6 महिन्यानंतर तर पिरियड जर आले तर कॅन्सरचा धोका वाढतोय. गर्भाशयाचा कॅन्सरचा धोका वाढतोय, ओव्हरीजचा कॅन्सरचा धोका वाढतोय. तर ह्या गोष्टींमुळे कुठल्याही परिस्थितीत जर लाईफस्टाईल आपली इम्प्रूव्ह केली, एक्सरसाइज अँड डाएटवर आपला कंट्रोल असेल, तर मग मात्र ह्या ह्या गोष्टीला तुम्हाला कमी म्हणजे ह्याचे साईड इफेक्ट आपल्याला कमी दिसू शकतात आणि पुढे येणाऱ्या आपल्या संकटांना म्हणजे जे ओबेसिटी किंवा डायबिटीज, ब्लड प्रेशर त्या रिलेटेड हार्ट अटॅक, नंतर पॅरालिसिसचे अटॅक हे आपण टाळू शकतो.
टाळू शकतो नक्की. आपण जसं म्हणतोय की PCODचा त्रासावरती आपण बोलतोय की PCOD हे देखील एक कारण आहे मूल न होण्याचं, पण त्याच्या व्यतिरिक्त इतर कोणती कारण आहेत?
त्याच्या व्यतिरिक्त कारणं म्हणजे एक तर अनएक्सप्लेन्ड इन्फर्टिलिटी. अनएक्सप्लेन्ड म्हणजे काय, बेसिक काही टेस्ट आहेत जे म्हणतात ते सिमेन अनालिसिस पुरुषांमध्ये आणि दुसरी गोष्ट म्हणजे स्त्रियांमध्ये मग स्त्रीबीज तयार होत आहे की नाही, ओव्ह्युलेशन स्टडी करतायत, हॉर्मोन्सच्या स्टडी करतात किंवा दोन्ही ट्यूब्स ओपन आहेत की नाही हे बघतोय आपण. ह्या चारही टेस्ट जर नॉर्मल असतील तर आपण त्याला अनएक्सप्लेन्ड इन्फर्टिलिटी म्हणतो. मग त्याचं कारण शोधायचं आहे आणि त्याप्रमाणे ट्रीटमेंट सुरू करायची आहे. दुसरं कारण म्हणजे हे फायब्रॉइड्स किंवा एंडोमेट्रिओसिस याच्यामुळे सुद्धा प्रेग्नन्सी राहत नाही आहे. या PCODमुळे सुद्धा ओव्ह्युलेशन होत नाही आणि ओव्ह्युलेशन नाही झालं की मग पुढे प्रेग्नन्सी राहत नाही आहे. तिसरी गोष्ट चौथी गोष्ट म्हणजे काही काही वेळेला ना हायजीन किंवा म्हणजे जी आपली स्वतःची शरीराची काळजी घेतली पाहिजे ना, ती घेतली जात नाही. त्यामुळे वेगवेगळे इन्फेक्शन्स आधीच येतात त्या मुलींना आणि त्या इन्फेक्शन्समुळे दोन्ही ट्यूब्स बंद होण्याचे, ब्लॉक होण्याचे प्रमाण वाढलेलं आहे.
ते देखील.
काही काहींना एक्टॉपिक प्रेग्नन्सी म्हणजे ट्यूबमध्ये प्रेग्नन्सी राहते आहे, मग ही पण चांगली गोष्ट नाही. त्यामुळे ट्यूब्स खराब व्हायला लागलेत आणि त्याच्यामुळे सुद्धा इन्फर्टिलिटी यायला लागलेली आहे. मग त्याच्यासाठी काही टेस्ट करतो आपण, लॅप्रोस्कोपी किंवा मग HSG म्हणून ती टेस्ट असते.
ती एक टेस्ट करून घेतली, की त्याच्यामध्ये ट्यूब्स व्यवस्थित आहे की नाही ते पण कळून जातं आपल्याला.
आता आपण जसं PCOD एक एक कारण आहे, दुसरे पण याच्यामध्ये अनेक कारणं आहेत. तर हे फक्त सगळी ही जी कारणं आहेत किंवा मूल न होण्याची ही जी कारणं आहेत प्रामुख्याने, ही फक्त महिलेशी कनेक्टेड आहे. म्हणजे तिला PCOD आहे म्हणून मूल होत नाही असं आहे. पुरुषांच्या बाबतीत पण असं काही असतं का, की त्यांच्यामधील काही ज्या गोष्टींमुळे मूल होत नाही, असे पण आहेत कारणं, की त्यांच्या पण वयाच्या म्हणजे तेवढं वाढतं वय, त्या वयात त्यांना सुद्धा मूल होण्यास म्हणजे प्रॉब्लेम होतो?
हं, पुरुषांमध्ये. हं. हो, बरोबर आहे. खरं म्हणजे ना काय होतं माहिती आहे का, पुरुषांमध्ये सुद्धा म्हणजे वंध्यत्वामध्ये पुरुष आणि स्त्री म्हणजे 30% स्त्रियांचा वाटा आहे, स्त्री वंध्यत्व आहे.
पुरुष.
30% पुरुषांमध्ये वंध्यत्व आहे आणि उरलेले 40% हे दोघांमध्ये थोडी-थोडी कारणं आहेत आणि त्याच्यामुळे सुद्धा इन्फर्टिलिटी होत आहे.
हं, हं.
तर ह्याच्यामध्ये पुरुषांमध्ये काय आहे महत्त्वाचं एक बेसिक टेस्ट म्हणजे सिमेन एनालिसिस आहे.
हं.
म्हणजे वीर्याची तपासणी. त्यामध्ये आपण काय बघतोय तर एक तर शुक्रजंतूंची हालचाल व्यवस्थित आहे की नाही, त्यांची मॉर्फॉलॉजी म्हणजे ते व्यवस्थित आहे की नाही, किंवा तिसरी गोष्ट म्हणजे त्याचं कॉन्सन्ट्रेशन म्हणजे प्रमाण बरोबर आहे की नाही.
प्रमाण.
हे जर तिन्ही गोष्टी जर चांगल्या असतील तर चान्सेस प्रेग्नन्सी राहण्याचे जास्त असतात. दुसरं असं की एक चांगला प्रश्न विचारला की वयाचा काय प्रॉब्लेम असतो का?
हां, म्हणजे पुरुषांना.
जसं स्त्रियांमध्ये असतो तसं पुरुषांना होतो की नाही?
तसं पुरुषांना पण आहे. उशिरा मुलंही लग्न करतायत.
हां. तर ह्या पुरुषांचे उशिरा लग्न झाल्यामुळे किंवा उशिरा प्रेग्नन्सी राहिल्यामुळे किंवा त्यांचं वय जास्त असल्यामुळे सुद्धा काही-काही वेळेला जेनेटिक ॲबनॉर्मॅलिटीज त्या स्पर्ममध्ये येते आणि त्याच्यामुळे सुद्धा वंध्यत्व येतं.
हं.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे काही-काही वेळेला ॲबनॉर्मल बेबीज व्हायची शक्यता पण दाट असते. तेच तसंच ते स्त्रियांचं वय पण तसंच. 35च्या पुढे स्त्रियांचं वय झालं की एक तर प्रेग्नन्सी राहत नाही आणि राहिली तर अबॉर्शनचं प्रमाण जास्त आहे आणि अबॉर्शन्स जरी नाही झाले तरीही त्याच्या पुढे म्हणजे बाळामध्ये दोष येण्याचं प्रमाण पण वाढतंय.
म्हणजे उशिरा मूल झाल्यामुळे.
त्यामुळे उशिरा मूल होणं शक्यतोवर टाळा. जितक्या लवकरात लवकर तुम्हाला प्रेग्नन्सी प्लॅन करता येईल तेवढी करावी.
तुम्ही करायला हवी. मॅडम, आपण आता जसं तुम्ही सांगितलंत, की लवकर तुम्ही वेळ तुमच्या एका ठराविक वेळेमध्ये मूल होणं फार गरजेचं आहे. वैद्यकीय भाषेमध्ये मुलगा आणि मुलगी म्हणजे स्त्री आणि पुरुष यांची मूल होण्याचं नक्की वय काय असायचं?
मूल होण्याचं आयडियल वय म्हणजे 30च्या आतमध्ये असलं पाहिजे. आयडियली 25 ते 30 हे जास्त चांगलं वय आहे. पण 30 नंतर सुद्धा काही काहींचे सेकंड बेबीज वगैरे झालेले आहेत, तर त्यांचा काही फारसा प्रॉब्लेम नाही आहे.
हं, हं.
पण 35च्या पुढे शक्यतोवर टाळा. कारण मी सांगितल्याप्रमाणे अबॉर्शनचं प्रमाण राहतं आणि दुसरी गोष्ट म्हणजे इन्फर्टिलिटी म्हणजे वंध्यत्व जास्त होतं, कारण प्रेग्नन्सी राहण्याचे प्रमाण कमी होऊन जातं जसं वय वाढतं तसं.
म्हणजे स्त्रियांच्या शरीरात होणारे बदल पण त्याला कारणीभूत.
त्याच्यात ते कारणीभूत होतात. दुसरी गोष्ट म्हणजे 35शी नंतर आपले वेगवेगळे आजार जे फॅमिली म्हणजे अनुवंशिक आजार म्हणजे ब्लड प्रेशर, डायबेटीस हे पण डोकवू शकतात आणि त्याचा परिणाम पण प्रेग्नन्सीवर येतो.
हं.
मग आपली प्रेग्नन्सी ही हाय रिस्क होते.
त्या ह्या एज फॅक्टरमध्ये 35च्या नंतर.
त्या 35शी नंतर. हं, हं.
ओके. म्हणजे एकदा मूल हवं असेल तर आपल्याला 35च्या आत प्लॅन करणं खूप गरजेचं आहे.
तर त्याच्यामुळे 30च्या आत आयडियली, पण 30 ते 35 तुमची फॅमिली कंप्लीट करून टाका.
हं. म्हणजे हे करिअरच्या मागे जर आपण धावलो, तर आपण जे पालकत्वाचं सुख आहे ते आपल्यापासून हिरावू शकतो आणि त्याच्याबरोबर PCOD आहेच. पुन्हा इतरही काही गोष्टी आहेत, इतरही काही आजार आहेत, की ज्याच्यामुळे आपल्याला मूल होण्यामध्ये फार प्रॉब्लेम होऊ शकतो. जसं तुम्ही सांगितलंत मॅम, की PCODवरती पण उपचार होतात. लाईफस्टाईलमध्ये काही बदल तुम्ही जर केलेत, तर नक्कीच तुम्ही एक उत्कृष्ट पालक होऊ शकता.
हं.
तुम्हाला देखील पालकत्व मिळू शकतं.
हं.
मॅडम, आणि करिअरच्या मागे जेव्हा आपलं म्हणजे नवीन कपल धावत असतं, तर ते करिअर ते होणाऱ्या बाळासाठी, त्यांच्या आयुष्यासाठीच करत असतात पुढे.
हं.
तसं एवढा जो वयाचा जो टप्पा आहे तो 30 पुढे जातो, 30-32 वर्ष, काही जणांना 35 वर्ष लागतात. त्याच्यानंतर कुठली उपचार पद्धती की ज्याच्याने त्यांना बाळ होऊ शकतं?
खरं म्हणजे आता ट्रीटमेंट करायची म्हणजे टाईम टू प्रेग्नन्सी, म्हणजे जेव्हा ट्रीटमेंट सुरू करतो त्याच्यापासून ते प्रेग्नन्सी राहील. हा कालावधी जितका कमीत कमी करायचा असतो, म्हणजे आम्ही म्हणतो की 6 महिन्यात प्रेग्नन्सी राहिली पाहिजे अशी ट्रीटमेंट द्यायला पाहिजे खरं आयडियली. काही-काही जण काय करतात, नुसतंच मेडिसिन घेत राहतात, ह्या डॉक्टरांकडून त्या दुसऱ्या डॉक्टरांकडे जातात. हे असं न करता तुम्ही प्लॅनिंग करायचं आहे की ह्याच्यामध्ये काय पुढची ट्रीटमेंट आहे. तर सुरुवातीला आम्ही काय करतोय, स्त्रीबीज म्हणजे सगळ्या बेसिक तपासण्या करून घेतोय. स्त्रीबीज तयार होतात की नाही, सिमेन अनालिसिस करून घेतोय, दोन्ही ट्यूब्स ओपन आहेत की नाही आणि बाकी काही वेगळे काही कारणं आहेत का वंध्यत्वाचे ते पण बघून घेत आहे. एवढं केल्यानंतर मग त्यांना 1 ते 2 महिने त्यांना नॅचरली ट्राय करायला लागतोय आणि त्याचमध्ये ती नंतर 2 महिन्यानंतर जर नाही राहिलेली असेल तर IUI suggest करतोय. IUIमध्ये ती 3 IUIमध्ये मॅक्झिमम सक्सेस रेट आहे. 3 वरती जर गेलं, 3च्या पुढे नुसतंच करून काही फायदा नाही आहे. मग त्याच्यानंतर जर नाही राहिलेलं आहे तर मग IVFचा सल्ला दिला जातो. पण मग IVFमध्ये सक्सेस रेट खूप चांगला आहे.
हो.
जर IUIमध्ये साधारणतः 15 ते 20% चान्सेस असतात, तेच IVFमध्ये तुमचे 60-70% तुमची प्रेग्नन्सी राहू शकते. पण ही कधी 60-70% जेव्हा वय हे 30च्या आतमध्ये असेल तेव्हा. 30 ते 35च्या दरम्यान मग हे अजून 10% कमी होतं आणि अगदी 40ला ते हे प्रमाण जवळजवळ 40-50% राहतं म्हणजे. म्हणून जितकं अर्ली तुम्ही तो डिसिजन घ्याल तितकंच चांगला असतो.
त्याच्यामध्ये तुम्हाला काही काही घ्याल. आणि हे सगळं करताना ह्याच्यानंतर ही लॅप्रोस्कोपी ही काय सर्जरी असते?
लॅप्रोस्कोपी म्हणजे काय, दुर्बिणीची तपासणी. तर आपल्याला 2 प्रकारच्या दुर्बिणीतून तपासणी करता येतात. एक तर लॅप्रोस्कोपी आणि हिस्टेरोस्कोपी. लॅप्रोस्कोपी म्हणजे पोटाच्या वरती एक छेद काढला, घेतला जातो आणि त्याच्यातून दुर्बीण घालून ती तपासणी करणे. आणि हिस्टेरोस्कोपी. हिस्टेरोस्कोपी म्हणजे युट्रसची आतलं जे लेअर आहे ते सगळं काही बघणे. म्हणजे ह्या दोन्ही जर टेस्ट आपण करून घेतो की हे ह्याच्यासाठी की जवळजवळ 5 वर्ष झाले राहिली नाही आहे प्रेग्नन्सी, मग काय कारण असेल, तर ते हे हिस्ट्रो आणि लॅप्रोस्कोपी करतो. किंवा काही काही वेळेला ना फायब्रॉइडच्या गाठी असतात, मग त्या एकतर खूप मोठ्या असतात किंवा एंडोमेट्रियम म्हणजे मधला लेअर आहे ना, तिथं बेबी असतं की जे जिथं राहील तिथेच ते डोकवतात त्या फायब्रॉइडच्या गाठी, आणि ते जर तसं असेल तर प्रेग्नन्सी राहणारच नाही, त्यामुळे त्या काढल्या जातात त्या लॅप्रोस्कोपीने.
हं, हं. गाठी. ओके.
किंवा काही काही वेळेला मी सांगितलं आधी त्याप्रमाणे की दोन्ही ट्यूब्स ब्लॉक आहेत तर ते ओपन करायच्या पण आहे, म्हणजे हिस्टेरोस्कोपी आणि लॅप्रोस्कोपी केल्याने ना ते दोन्ही ट्यूब्स ओपन करू शकता येतात. पण ह्याचं प्रमाण ते थोडं कमीच आहे, कारण जर इन्फेक्शनने सगळ्या ब्लॉकच झालेला आहे, टाईट ब्लॉक असेल तर तो काही काढता येत नाही आपल्याला. दुसरी गोष्ट म्हणजे काही काही वेळेला एंडोमेट्रिओसिस, आता नवीन एक एंडोमेट्रिओसिस हा एक आता आपल्या महाराष्ट्रामध्ये खूप प्रमाण वाढायला लागलेलं आहे. ज्यांना पिरियड्सच्या वेळेला अति पोटात दुखतं आहे तर त्यांनी ही तपासणी करून घ्यायची की आपल्याला बाकी काय काय कुठल्या कारणामुळे आपल्याला पोटात दुखत आहे, त्याला डिस्मेनोरिया म्हणतात, तर ते सोनोग्राफी करून घेणं गरजेचं आहे.
पोटात. त्याचं काय म्हणजे म्हणजे कारण काय त्याच्यामध्ये?
त्याचं मुख्य कारण म्हणजे बेसिकली काय आहे माहिती आहे का, युट्रसचा म्हणजे जेव्हा पिरियड्स येतात तेव्हा फ्लो हा सर्विक्समधून खाली जातो, तर त्याच्याऐवजी ते ट्यूब्समधून ते ओव्हरीजवर ते ब्लड साठलं जातं, त्याला रेट्रोग्रेड मेन्स्ट्रुएशन म्हणतात. किंवा काही जेनेटिक आहे, इम्युनॉलॉजिकल कॉजेस आहे, पण हे बेसिक आहे त्यांचं कारण. आणि मग काय होतं आहे, ते रिव्हर्स फ्लो झाल्यामुळे तिथं ते ब्लड साठलं जातं. कुठलंही ब्लड असेल शरीरामध्ये तर ते चिकटून जाणार, म्हणजे ॲडेजन्स तयार होणार.
हं, हं, हं.
आणि त्याच्यामुळे सुद्धा प्रेग्नन्सी राहत नाही, कारण मग ते इंटेस्टाईन पण चिकटतात, युट्रस चिकटतं आणि हे सगळं काही आतमध्ये काळे काळे स्पॉट्स म्हणजे चॉकलेट सिस्ट आम्ही म्हणतो, सिस्ट तयार होतात, त्याच्यात चॉकलेट कलरचं ब्लड तयार राहतं, ब्लड असतं.
ब्लडचं. हं, हं, हं.
मग हे काढून मग जे पूर्ववत तुमचं हे सगळं काही युट्रस, ओव्हरी आणि ट्यूब्स हे व्यवस्थित करून लॅप्रोस्कोपीने करून मग प्रेग्नन्सीसाठी ट्राय करतात.
नॉर्मल फ्लो त्याचा. म्हणजे त्याच्यावरती पण उपचार आहेत की ह्या सगळे जे फायब्रॉइड,
आहे, प्रत्येक गोष्टीवर उपाय आहे, प्रत्येक गोष्टीला पर्याय आहे. स्त्रीबीज वाढत नाही, इंजेक्शन द्या आणि वाढवा. जर युट्रसचा साईज कमी असेल तर काही हॉर्मोन्सचे टॅबलेट दिल्याने युट्रसचा साईज वाढतो. ट्यूब्स ब्लॉक आहे तर आपल्याला IVFचा पर्याय घेता येतो. असे प्रत्येक ह्याच्यावर पर्याय आहेत.
म्हणजे बाळ होणारच नाही असं नाहीये. तुम्ही जरी उशिरा लग्न केलं तरी पण त्याचे नंतरचे चान्सेस असतात ते थोडेसे कमी होऊ शकतात.
हं, हं. हं.
पण शक्यता आहे, प्रयत्न तुम्हाला करायचे आहेत.
जसं आपल्याला म्हणजे मॅमने सांगितलंय की तुम्ही जर योग्य वयामध्ये जसे शिक्षणाचा आपण योग्य निर्णय घेतो, आपण भविष्यासाठी काहीतरी फायनान्शियल प्लॅनिंग करतो, हे सगळं करत असताना ज्यांच्यासाठी आपण भविष्य घडवतोय त्या छोट्या बाळाला आपल्याकडे केव्हा आणायचं, केव्हा त्याला आपण जन्माला घालायचं, याच्यावर देखील जर कपल्सने येऊन एकत्र विचार केला, लग्नाच्या आधीच याचं प्लॅनिंग केलं, तर मला वाटतं की हे जे पुढचे जे आहेत, हे पुढचे जे अनेक प्रॉब्लेम जे उद्भवतात तसे ते उद्भवणार, ते टाळता येण्यासारखे आहेत.
बरोबर आहे आणि प्लॅनिंग करताना महत्त्वाचं म्हणजे फोलिक ॲसिडच्या टॅबलेट्स घ्यायला पाहिजे. एक कमीत कमी 2 महिन्या अगोदर त्या टॅबलेट्स घ्यायला पाहिजे. नंतर जे अनुवंशिक आजार असतात, म्हणजे ब्लड प्रेशर, डायबिटीज किंवा बाकी काही थायरॉईड, हे सगळे जर असतील तर आपल्या स्वतःच्या टेस्ट आधी करणं गरजेचं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे बाकी काही त्रास झालेला असेल तर त्याबद्दलची सोनोग्राफी करून घेणं गरजेचं आहे आणि मग प्लॅनिंग करायचं आहे. तर साधारणतः आम्ही असं म्हणतो की 30च्या आतमध्ये जर हे असतील तर वर्षभर झालं ट्राय केलं आणि नाही राहिली प्रेग्नन्सी तर तुम्ही डॉक्टरांचा सल्ला घेऊ शकता. पण 35च्या पुढे जात आहे तर मग 6 महिन्यात तुम्ही ट्रीटमेंट घ्यायला सुरुवात करा. पण 40ची स्त्री असेल तर 1-2 महिने झाले लग्नाला तरीसुद्धा तुम्ही लवकरात लवकर Treatment सुरू करा की जेणेकरून आपल्याला आपलं बाळ मिळून जाईल.
IVF. खरं म्हणजे खरं तर ही खूप छान दिशा आहे. हा खूप चांगला मार्ग आहे. खूप चांगली उपचार पद्धती IVF, की ज्यांनी बाळ होण्याची आता अपेक्षा सोडली असेल त्यांच्यासाठी IVF म्हणजे एक वरदान आहे. त्यामुळे बाळ म्हणजे आई-बाबा होण्याचं त्यांचं स्वप्न नक्कीच पूर्ण होईल.
खरं आहे.
मला वाटतं मॅम, आज तुम्ही जे काही मार्गदर्शन केलं आहे, तुम्ही ज्या पद्धतीने सांगितलं आहे की कपल्सने योग्य वयामध्ये इतर प्लॅनिंग बरोबरच बाळाचं देखील प्लॅनिंग केलं तर त्यांच्या आयुष्यामधला हा सुखाचा क्षण कधी कोणीच हिरावू शकत नाही आणि IVF मात्र आहेच त्यांच्या मदतीला, पण ते देखील एका योग्य वयामध्ये केलेलं गरजेचं आहे.
हं. हं.
ही माहिती नक्कीच आमच्या प्रेक्षकांना खरंच खूप महत्त्वपूर्ण ठरणार आहे. आमच्या कार्यक्रमात तुम्ही सहभागी झाला, तुम्ही इतकी उत्कृष्ट माहिती दिली त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार.
धन्यवाद.